श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा
सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे श्री रामनवमी.
रामनवमी का साजरी केली जाते? महत्त्व आणि उत्सव साजरा करण्याची पद्धत काय? त्याचबरोबर आपल्याला कोणत्या सेवा करायची आहे? याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा भगवान राम यांचा जन्म नवरात्रातील रामनवमीला झाला. रामनवमीच्या दिवशी भगवान श्री रामाची पूजा कशी करावी हे आपण जाणून घेऊया. रामनवमी कशी साजरी करावी? प्रभू रामाचा जन्म साडेबारा वाजता म्हणजेच बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दुपारी नवमीला झालेला असून पूर्ण देशात जगभरात राम जन्मोत्सव साजरा केला जातो. अयोध्या येथे श्रीरामाचे जन्म झाले असून तिथे कोणत्याही युद्ध नाही असे नगरीत अयोध्यात श्री विष्णूंचा अवतार प्रभू श्रीरामाने जन्म घेतला होता. रामनवमी ही चैत्र महिन्यात नवरात्रीमध्ये नवव्या दिवशी साजरी केली जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची नवमी श्रीरामाचा वाढदिवस म्हणजेच रामनवमी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी भगवान श्रीरामाची पूजा अर्चना विधिविधानाने केली जाते. या दिवशी भगवान श्रीरामाचा जन्म अयोध्येत राजा दशरथ यांच्या घरात झाला. भगवान श्रीराम यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणूनही ओळखले जाते. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची उपासना केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि अडचणी दूर होतात आणि सुख शांती घरात नांदते. भगवान श्रीरामाचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात कायम ठेवायचे असतील तर रामनवमीच्या दिवशी तुम्ही भगवान श्रीरामाची पूजा करा. पूजेमध्ये तुळशीचे पानं आणि फुलं ठेवा. रामाच्या पूजेमध्ये तुळशीचे पानं असणे शुभ असते कारण प्रभू राम विष्णूंचाच अवतार आहे. म्हणून त्यांना तुळशी अर्पण करायची आहे. भगवान राम यांनी प्रसन्न होतात. या दिवशी रामचरितमानस रामायण आणि रामरक्षा स्तोत्रचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. दिवसभरात तुम्ही कधीही रामरक्षा स्तोत्र किंवा रामचरितमानसचं पठण करा. खूप प्रभावी सेवा आहे. त्याच्याच बरोबर मारुती स्त्रोत सुद्धा तुम्हाला पठण करायला विसरायचं नाही कारण प्रभू रामाला आपल्या शिष्यची सेवा केलेली खूप आवडते. रामनवमीचे अत्यंत महत्त्व आहे. मर्यादा पुरुषोत्तम अयोध्येचे आदर्श राजा सत्यवचनी भगवान विष्णूंचा सातवा अवतार आहे. श्रीरामाचे संपूर्ण जीवन एक आदर्श जीवन होते. देवांचा अवतार असले तरी त्यांचे आयुष्य जे आहे ते परिश्रमयुक्त होते. मानवी जीवनाचे सर्व भोग श्रीरामांनी भोगले होते. राम दशरथाचे ज्येष्ठ पुत्र असूनही वनवास त्यांना चुकला नाही. रावणाचा वध करण्यासाठी श्रीरामांचा जन्म झाला होता.
तसेच रामनवमीला ज्यांना कोणाला उपवास करायचा असेल ते करू शकतात. या व्रतामुळे माणसाच्या मनोवांछित इच्छा सुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर रामरक्षा पठणाने सर्व कष्टांचे निवारण होत असते. या दिवशी दुपारी बारा वाजता भगवान श्रीरामाचा जन्म झाला. त्यामुळे त्या तारखेला देशभरातील विविध मंदिरांमध्ये राम जन्मोत्सव साजरा केला जातो. दुपारी बारा वाजता श्रीरामाची मूर्ती पालखीमध्ये ठेवली जाते आणि पाळणा गायला जातो. या निमित्ताने भजन कीर्तन आयोजित केली जाते. या दिवशी दान धर्म करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना जेवढं शक्य होईल तेवढं दान करा. तसं तर हिंदू धर्मात दान धर्माला खूप खूप महत्त्व दिलं गेलं आहे. या दिवशी दान करणाऱ्या व्यक्तीला कधीच धनाची कमतरता भासत नाही. त्यांचे घर धनधान्याने समृद्ध असतं. त्यामुळे या दिवशी थोडेफार दान नक्कीच केले पाहिजे. रामनवमीला श्रीराम जय राम जय जय राम हा नाम जप तसेच श्रीरामाची अन्य उपासना भावपूर्ण केल्याने श्रीराम तत्वाचा जास्तीत जास्त आपल्याला लाभ मिळत असतो. या दिवशी आपल्याला हा मंत्र अखंड दिवसभर जप करायचा आहे. राम हा शब्दाचा अर्थ स्वयंप्रकाशिक अंतप्रकार असा पण एक आहे. अशी प्रभू श्रीरामाची अनेक नावे आहेत. रामभद्राय शाश्वत्य राजीवलोचन जानकी वल्लभम जनार्दन सत्यवर्ता पुरुषोत्तम यासारखे अनेक नावे आहेत. तसेच रामरक्षा स्त्रोताचे सामर्थ्य आणि त्यातल्या त्यात प्रत्येक श्लोकाचा महत्त्व आजपर्यंत अनेकदा अनेकांच्या वाचनात आला असेल. या रामनवमीला संध्याकाळी न चुकता एक वेळा तरी तुम्हाला किंवा मग शक्य असेल तर अकरा वेळा अत्यंत शांतपणे पण शक्य तितक्या मोठ्या आवाजात सगळे एकत्र रामरक्षा म्हणायचं आहे. एकाच दिवशी एकाच वेळेत हजारो लाखो लोकांनी ही रामरक्षा पठण केली तर वातावरणात एक प्रचंड मोठी सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. अनेक जण रामरक्षेचे नित्य पठणही करत असतील. त्यांनी आणि इतरांनीही या रामनवमीला संध्याकाळी रामरक्षा म्हणायची आहे. आपण जिथे असाल तिथे तुम्हाला रामरक्षेचे पठण करायचे आहे. ज्यांना पठण करणे शक्य नसेल त्यांनी यूट्यूबला लावून ऐका. पण अशा प्रकारे रामनवमी जी आहे ते आपल्याला साजरी करायची आहे आणि सेवा सुद्धा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.